नमस्कार, आमच्या YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण दिनांक 20 जुलैच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहणार आहोत. असेच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवरील नवनवीन अशीच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. आजचे महत्त्वाचे दिनविशेष. आज दिनांक 20 जुलै आंतरराष्ट्रीय चंद्र दिवस. आज दिनांक 20 जुलै जागतिक बुद्धिबळ दिन. 20 जुलैच्या महत्त्वाच्या घटना. 20 जुलै 1296 अल्लाउद्दीन खिलजीने स्वतःला दिल्लीचा सुलतान घोषित केले. 20 जुलै 1402 तैमूर लंगने तुर्कस्तानमधील अंकारा शहर जिंकले. 20 जुलै 1807 निकोफोर निएप्स यांना जगातील पहिल्या इंजिनसाठी पेटंट दिले गेले. 20 जुलै 1828 मुंबापूर वर्तमान हे मराठी वृत्तपत्र मुंबईत सुरू झाले. 20 जुलै 1871 ब्रिटिश कोलंबिया हा प्रांत कॅनडात विलीन झाला. 20 जुलै 1903 फोर्ड मोटर कंपनीतून पहिली मोटरगाडी बाहेर पडली. 20 जुलै 1908 बडोद्याचे महाराज सर सयाजीराव गायकवाड तिसरे यांच्या पुढाकाराने बँक ऑफ बडोदाची स्थापना झाली. 20 जुलै 1926 मेथडिस्ट चर्चने स्त्रियांना धर्मगुरू होण्याची परवानगी दिली. 20 जुलै 1944 दुसरे महायुद्ध. क्लाउस व्हॅन स्टाउफेनबर्गने केलेल्या प्राणघातक हल्ल्यातून अडॉल्फ हिटलर बचावला. 20 जुलै 1949 इस्रायल व सिरियाने शांतता करार केल्यामुळे 19 महिने सुरू असलेले युद्ध संपले. 20 जुलै 1960 सिरिमाओ भंडारनायके श्रीलंकेच्या पंतप्रधानपदी. 20 जुलै 1969 नील आर्मस्ट्राँग हा चंद्रावर पाऊल ठेवलेला पहिला मानव ठरला. 20 जुलै 1973 केनियाचे अर्थमंत्री ज्युलियस कियानो यांनी जाहीर केले की देशातील आशियाई लोकांचे उद्योगधंदे वर्षाअखेरीस सक्तीने बंद करण्यात येतील. 20 जुलै 1976 मंगळावर प्रथमच व्हायकिंग 1 हे मानवविरहित अंतराळयान उतरले. 20 जुलै 1989 म्यानमारच्या सरकारने अँग सान सू कीला नजरकैदेत टाकले. 20 जुलै 2000 अभिनेते दिलीप कुमार यांना राजीव गांधी राष्ट्रीय सद्भावना पुरस्कार जाहीर. 20 जुलै 2015 5 दशकानंतर अमेरिका आणि क्युबा यांच्यामध्ये राजनयिक संबंध पुन्हा सुरू झाले. 20 जुलै महत्त्वाचे जन्म. 20 जुलै ख्रिस्तीपूर्व 356 मेसेडोनियाचा राजा अलेक्झांडर the great यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 11 जून ख्रिस्तीपूर्व 323. 20 जुलै 1822 जनुकांची संकल्पना मांडणारे जर्मन जीवशास्त्रज्ञ ग्रेगोर मेंडल यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 6 नोव्हेंबर 1884. 20 जुलै 1836 ज्वरमापीचा शोध लावणारे doctor Sir Thomas Clifford Allbutt यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 22 फेब्रुवारी 1925 केम्ब्रिजशायर, इंग्लंड येथे झाला. 20 जुलै 1889 BBCचे सहसंस्थापक जॉन रिथ यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 16 जून 1971. 20 जुलै 1911 भारतीय क्रिकेट खेळाडू बाका जिलानी यांचा जन्म. 20 जुलै 1919 माउंट एव्हरेस्टवर सर्वप्रथम चढाई करणारे न्यूझीलंडचे गिर्यारोधक सर एडमंड हिलरी यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 11 जानेवारी 2008. 20 जुलै 1921 बनारस घराण्याचे नामवंत तबलावादक पंडित समता प्रसाद यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 31 मे 1994. 20 जुलै 1929 हिंदी चित्रपट अभिनेता राजेंद्र कुमार यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 12 जुलै 1919. 20 जुलै 1976 भारतीय क्रिकेट खेळाडू देबाशिष मोहंती यांचा जन्म.
20 जुलैचे महत्त्वाचे मृत्यू. 20 जुलै 1922 रशियन गणितज्ञ आंद्रे मार्कोव यांचे निधन. 20 जुलै 1937 रेडिओचे संशोधक गुग्लिएल्मो मार्कोनी यांचे निधन. तर त्यांचा जन्म 25 एप्रिल 1874. 20 जुलै 1943 कादंबरीकार, साहित्य समीक्षक आणि तत्त्वचिंतक वामन मल्हार जोशी यांचे निधन. तर त्यांचा जन्म 21 जानेवारी 1882. 20 जुलै 1951 जॉर्डनचा राजा अब्दुल्ला पहिला यांचे निधन. तर त्यांचा जन्म 20 जुलै 1965 क्रांतिकारक बटुकेश्वर दत्त यांचे निधन. तर त्यांचा जन्म 18 नोव्हेंबर 1910. 20 जुलै 1972 अभिनेत्री गीता दत्त यांचे निधन. तर त्यांचा जन्म 23 नोव्हेंबर 1930. 20 जुलै 1973 अमेरिकन अभिनेता आणि मार्शल आर्ट तज्ज्ञ ब्रूस ली यांचे निधन. तर त्यांचा जन्म 27 नोव्हेंबर 1940. 20 जुलै 1995 शास्त्रीय गायक शंकरराव बोडस यांचे निधन. तर त्यांचा जन्म 4 डिसेंबर 1935. 20 जुलै 2013 भारतीय राजकारणी खुर्शीद आलम खान यांचे निधन. तर त्यांचा जन्म 5 फेब्रुवारी 1919. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही YouTube ला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.